विषयाबद्दल थोडंसं तुम्हाला विश्लेषण करतो. म्हणजे कमेंट वगैरे तुमच्या मनात काय असतील तर काही जण कमेंट करतात, तर त्याच्यामुळे थोडंसं एक विश्लेषण करतो मी त्याबद्दल. थोडीशी मला जे वाटतं, म्हणजे मला जे माहिती असलेली ते तुम्हाला सांगतो. पावसाळ्यात मृग नक्षत्र चालू झालं की त्याच्यानंतर मग अमावस्या वगैरे बघून ती मिरगाची राखण दिली जाते. ही मिरगाची राखण फार पूर्वीपासून म्हणजे पिढ्यानपिढ्या वडिलोपार्जित ती परंपरा चालू आली. पहिले लोकं खूप शेती करायची, तर त्या उद्देशानं त्यांनी ती ही मिरगाची राखण हा एक पाठ त्यावेळी त्यांनी चालू केलेला असावा, जेणेकरून की एक त्यांचा निसर्गाशी संवाद किंवा देवतत्वावर विश्वास, आजूबाजूची परिस्थिती, शेती, त्यावेळी शेती खूप असायची पूर्वीच्या काळी, त्याच्यामुळे शेती हा एक विषय त्यांचा मेन असायचा. निसर्गाशी संवाद, देवतत्वावर विश्वास, आजूबाजूची परिस्थिती किंवा नैसर्गिक आपत्ती ह्या सगळ्यांचा विचार करून त्यांनी मिरगाची राखण हा विषय देणं म्हणजे मिरगाची राखण देणं हा विषय त्यांनी म्हणजे जोपासला असावा आतापर्यंत. कारण मिरगाची राखण देणं हे त्यांनी चालू केलं असावं, कारण त्यांचं तेव्हा असं असायचं की खूप शेती असायची, त्यामुळे नैसर्गिक आपत्तीपासून शेतीचं संरक्षण व्हावं ह्यासाठी देवाला म्हणजे मृग नक्षत्रात ऑलमोस्ट शेतीसाठी खूप म्हणजे जोमानं सुरुवात होती. तर देवाला आवाज देणं किंवा देवाला आराधना करणं किंवा ते एका ठिकाणी किंवा शेतीच्या ठिकाणी किंवा कोणतं पाण्याचं ठिकाण असेल एखादं, त्या पाण्याच्या ठिकाणी जाऊन म्हणजे देवाला एक श्रीफळ देणं, तिथे हळदी कुंकू देणं, अगरबत्ती लावणं, ह्या गोष्टी म्हणजे मिरगाची राखण मृग नक्षत्रात ह्या देतात. म्हणजे देवाला तिथलं सांगणं की तू वर्षभर ह्या एका नारळावर मध्ये श्रीफळावर आपण देणार, ते वर्षभर सगळ्यांना सांभाळ, इकडे तिकडे हिंडणार पिंडणार, म्हणजे त्या व्यवहारात त्या आजूबाजूच्या परिसरात इकडे कधी येऊ जाऊ, शेतीची कामं आहे त्या सगळ्यांना व्यवस्थित शेतीची कामं वगैरे होऊ दे, कोणाला काही झालं नाही पाहिजे, सगळ्यांना व्यवस्थित सांभाळ, असं एक काय बोलतात ना, एक हाक मारली जाते देवाला किंवा एक आराधना केली जाते देवाला, म्हणजेच मिरगाची राखण.
दोन अगरबत्त्या पाणी आणता सगळे.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणचा mumbaikar akki या मराठी यूट्यूब चॅनलवरती एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी आलो आहे अचानक भयानकमध्ये गावी.
मी येणार नव्हतो, बाबा येणार होते गावी मिरगाची राखणं द्यायला आणि आजीला, आमच्या आजीबाईला मुंबईत घेऊन जायचं आहे, तर त्यासाठी बाबा येणार होते. पण बाबांची अचानक तब्येत बिघडली आणि त्यांच्या जागी मला गावी यावं लागले अचानक. तर ऑफिसमध्ये पण काय मी सांगितलेले नाही आहे सरांना, तर त्याबद्दल सरांना सॉरी, कारण ऑफिस म्हणजे काम आपलं तेवढंच इम्पॉर्टंट असतं मुंबईमध्ये. पण काय करणार, बाबांची पण तब्येत अचानक बिघडली आणि घरी पण गावी कोण नसतं, फक्त आजी एकटीच असते. त्याच्यामुळे देवपूजा वगैरे सगळं, मिरगाची राखण वगैरे आहे आज, तर ते सगळं करावं लागणार आहे. त्याच्यामुळे मला यावंच लागलं, झक मारून बोलतात ना तसं यावंच लागलं काही करून. तर त्याच्यामुळे मी आलो आहे गावी अचानक भयानक. तर असा एक छोटासा ब्लॉग असणार आहे हा मिरगाच्या राखणीचा आजचा. आम्ही कुठे कुठे काय काय राखण वगैरे देतो, कसं कसं असतं, एक पहिल्यापासून जे वडिलोपार्जित ज्या रूढी परंपरा चालत आल्यात त्या काय काय अजून जपल्या जातात, तर अशी असणार आहे मिरगाची राखण आणि आजचा ब्लॉग. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा इकडचं गावचं वातावरण आमच्याकडचं कसं आहे. हे बघा असं गावचं वातावरण आहे पावसाळी, हिरवंगार एकदम घराच्या शेजारीच. समोर आता भात शेतीची लागवड चालू आहे आणि अशी आमची इकडे वाडी आहे एकदम, म्हणजे घरांच्या शेजारीच शेतीची लागवड आहे. पण आता पहिल्यासारखी नाही जास्त शेती. आणि इकडे आमची बघा, इकडे आमच्या आजीबाई उभे आहेत, खाली बघतायत, खाली काकी नारळ सोडते ते बघते ती. तर हे बघा पाऊस पण आलेला आहे इकडे मस्तपैकी, वातावरण एकदम भारी. बघा कसा मस्त पाऊस लागतोय गावी. हा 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 एक नंबर आलाय, सडकून आलाय पाऊस धो धो. तर मित्रांनो आत्ता वाजले संध्याकाळचे 5:30, 5-5:30 वाजलेत आणि आम्ही आता तयारी करायला चाललो आहे राखणीची. म्हणजे कुठे कुठे ज्या ज्या ठिकाणी राखण द्यायला जाणार तिकडची थोडीफार तयारी करावी लागते आधी, ती तयारी करायला चाललो आहे आमच्या वडील घराशी. तर आता आलो इकडे वडील घरात, जे वडील घर असतं वाडीत, त्या घरात आलो आहे आता. आणि तिकडे आम्ही तयारी करतो आहे सगळं हळदी कुंकू वगैरे सगळं हे काढून तयारी चालली आहे आमची.
मोठ्या पानात मोठ्या पानात
नाही, दुसऱ्या काढ.
काय काढू जरा
हा सगळे ढाकून झाला ना, हा काय खालचा काय.
चालेल असा. मग मग त्यांनी कसा सांगितलंच नाही
तू काढून आपण मोकळा झाला.
मला.
त्या बोरिंग जोडली.
हां, आडावर 2 बोरिंग जवळ एक आणि इथे खाली ना
इथे एक लागतं ना,
जुन्या घराची आहे अरे बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
5 बरोबर आहे. तर आम्ही आता चाललो आहे राखण द्यायला, ज्या ठिकाणी जायचं आहे तिकडे. इकडे बघू शकता तुम्ही आमची लहान मंडळी शेतीची कामं करतायत आणि आम्ही राखण द्यायला निघालो आहे आता.
एक आमचं असं ठिकाण आहे पाण्याचं आड, तिकडे चाललो आहे. तर इकडे पोचलो आहे आता आम्ही आडाच्या ठिकाणी. हे बघू शकता, हा आमचा आहे पाण्याचा आड. इथे हा फार पूर्वीपासून म्हणजे वडिलोपार्जित हा आड आहे. तर या आडावरचं पाणी आम्ही पहिल्यांपासून न्यायचो घरी प्यायला वगैरे. तर आता बोरिंग झाल्यानंतर बोरिंगचं पाणी नळानं घरी गेलं, त्याच्यामुळे इकडे जास्त आता येत नाहीत. परंतु इकडे राखण आम्ही ही दरवर्षी देतो, त्याच्यामुळे मिरगाची राखण ही दरवर्षी इथे देतोच आम्ही, द्यावीच लागते. तर त्यासाठी आलो आहे आता इकडे मिरगाची राखण द्यायला. हे बघा, उपलट लागले, खालून वर पाणी येते जमिनीतून. बघा बुडबुडे येत आहेत ना जिथे जिथे वरती तिथे आहे.
सातकावर ठेवली तीन.
आडावरच्या भावा उभा राहा. आणि इकडे काय आतापर्यंत जसे मिरगाची राखण ठेवते ती मान्य करून घे. जसं आतापर्यंत पाण्याचा साठा कायम आहे तसाच कायम राहू दे. आणि इकडे या व्यवहारात कोण आहे, भागात कोण इकडे हिंडणार फिरणार आहे, सगळ्यांना सुखा सांभाळ. इकडं आणि काय चुकावाका झाले असेल ते माफ करून घे आणि सगळ्यांना सुखा सांभाळ, सगळ्यांना सुखी ठे आणि सगळ्यांना सुखा सांभाळ. बायांचं बोला. म्हणजे देवा आडावरच्या बाया आसरान उभी राहा आणि इथे काय मान्य करून घे. मिरगाची राखण तुला हाक मारतो तशी हाक मारलेली आहे, ते सुखा सांभाळ आणि सगळ्यांना सुखी ठेव आणि सुखा सांभाळ सर्व.
थांब, उडी मारू नको. इथे लावू ना.
दोन दोन पुढे विड्यावर टाक, दोन दोन टाक.
नाही तर इथे पानावर पानावर.
तर आता हे पावसाळ्यात आहे म्हणून हा आड पूर्ण भरलेला आहे, उन्हाळ्यात थोडा खाली जातो. पण इकडे जरी उन्हाळा असला तरी इकडे पाणी उन्हाळ्यातसुद्धा असतं.
पाणी टाकतो त्या पाठी
आणि ह्या आडाचं पाणी गार असतं. पहिली गोष्ट, आम्ही बोरिंगचं पाणी जरी आता पित असलो तरी ते थोडं आम्हाला गरम गरम लागतं, म्हणजे असं थोडंसं हे असतं, हीट जाणवते थोडीशी त्या पाण्यात.
नाही तिथे ते पाहिजे
पण ह्या आडाचं पाणी गार असतं एकदम. उन्हाळ्यात जरी मेमध्ये जरी तुम्ही प्यायला त्या आडाचं पाणी ना तरी तुम्हाला गारच मिळणार पाणी, थंडगार. जसं मटक्यात पाणी असतं ना तसं या आडाचं पाणी असतं. भावाचं आहे, भावाचं आहे.
नाही
चांगलं आहे भरणं.
कोण समोर.
हा बायांचा.
तर आता आम्ही आलो आहे बोरिंगच्या इकडे. दुसरा आमचा पाण्याचा स्रोत म्हणजे आमची बोरिंग, तर तिथे आलो आहे. तर तिथेसुद्धा सेम प्रोसेस असते, काही जास्त काय असं वेगळं नसतं. इकडून राखण ठेवून आम्ही नंतर मग आता थोड्या वेळानं घरी जाणार आहोत. म्हणजे घरी नारळाची आणि कोंबड्याची असं आमच्या म्हणजे एक भाग आहे, त्या आमच्या भागात वाडीच्या भागात एक नारळाची आणि कोंबड्याची राखण असते, तर ती देणार आहोत. ही राखण देऊन झाली की पहिले आम्ही आडावर राखण देऊन नंतर बोरिंगवर देऊन आता घरी आलो आहोत. म्हणजे आमची वाडी आहे तिकडे आलो आहोत जवळ. आणि आता घराच्या इकडे ज्याच्या घरी असतील राखणात त्या आमच्या वडील घरात जी राखण असते ती, आणि मग आमच्या वाडीची एक राखण असते बावकीची, सगळी वाडीची आमच्या एका ठिकाणी ती देणार. आता सगळ्या चालू होणार.
वर्षाची मिरगाची.
चौघाची वर्षाची मिरगाची राखण. हां जय देवा.
देवा भैरवान विष्णू कृष्ण भैरवान सात बाजार महासगळ माने मागील पुरुषात नौखे चौथी वाणी माझी ह्या वर्षाची चौघाते सगळे मिळून आपली हाजरी नारळ राखण येतो.
देवा मान्य करून घे आणि सुखात घे आणि हे देतोय तुला जे वर्षाचं राखण जमली पाहिजे.
सगळे मुला माणसा गावपातलीपासून मुंबई पातली पर्यंत सगळ्यांना देखभाल, सगळ्यांना सुखाचा सांभाळ कर आणि हे राखण ते मान्य करून घे आणि सुखात सांभाळ कर सगळे येणार जाणार येणार पिणार कामाधंद्याला.
मुंबईतल्या सांभाळ गावातले गावातले गाडीघोडा सगळ्यांना मुला माणसं इकडे येतील फिरतील इकडे साथ इथं जा काय काल कुठं साहेब बघा तुझं भलं कर आणि सगळ्यांना आपला सांभाळ.
काल तुला सर गौरून टाक.
मिरगाच्या राखणीच्या नारळ देतोय ते मान्य करून घे, काय चुका असेल माफ कर.
काय माफ कर.
पहिली इथली राखण बोला.
नाही, पहिलं मागे
मागील करायचं ना पहिला.
बोला.
मागील करा.
हां
बोला.
देवा
घर
तुझ्या
कर भैरव.
सांभाळ. देवा पार्ट्याच्या मालका वर्षाची मिरगाची राखण ठेवतोय ती मान्य करून घे. सगळी मोड्यात हिंडणार पिंडणार आहे सगळीकडे, सगळ्यांना सुखा सांभाळ. शेतीची कामं चालू झालेली आहे, सगळ्यांना शेतीत भरभराट येऊ दे, यश येऊ दे आणि सगळे हिंडणार पिंडणार सगळ्यांना सुखा सांभाळ, सगळ्यांना सुखी ठेव देवा आणि सगळ्यांना सुखा सांभाळ. गुरा ढोरा मुला माणसापासून सगळ्यांना सुखाचा सांभाळ, सगळ्यांना सुखी ठेव.
आपण पण कापी
मग
सगळ्यांच्याकडे राखणं द्यायचे.
हां मग
दे
सगळ्यांची राखणच आहे.
दे काप दे.
मी काकू.
माझ्या मरत नाही लवकर. मी झापतो.
पाणी बघा पाणी.
कापते ते कापते.
पाणी आता बोला. बोला बोला घे देवा बरा या पडक्याचे मालका ही आपली मिरगाची राखण देतोय मान्य करून देतो ते आपण देतो मान्य करून घे.
देवा उठल्या बाप वर्षाची राखण आणि आता हातबीट नारळ दिले आता कोंबडा चिरमुगरी घेऊन म्हणून आतापर्यंत जसं सुखात सांभाळलं तसं याच्या पुढे असाच आनंदात सर्वांना सुखाचा सांभाळ करा बा.
काय चुका तुझ्या प्रकारे आहेत तुझे कर आणि सगळं सांभाळ.
अरे हे लय भारी. सक्कन उडवून टाकणार.
या ठेव. दोन पोळी.
या दोन्ही बायकांच्याच नाही पडत. पाणी आणता सगळे.
आशीर्वाद देवा तुमच्यावर माझा त्याचा खूप
तो बिचारा मरल.
मुंबईपासून गाव पातळीपर्यंत आपण सर्व व्यवहाराने सगळ्यांना सुखातच सांभाळायला पाहिजे. आपण
बोला
बोला जय देवा बैलाच्या मालका म्हसावर बैलाच्या मालका
बोला देवा बाला आपल्या मिरगाच्या राखण्याचा कोंबडा येतो मान्य करून घे काय चुका मान्य करून घे.
वर्षाची राखण्याचा करून देत आहे.
मुंबईला मुंबईकर आहे त्यांना सुखात क्रिकेट.
जायचं काय?
मराठी.
चला तर मित्रांनो, रात्र झालेली आहे. सगळ्यांच्या घरात राखणं देऊन झालेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी राखणं द्यायच्या होत्या त्या देऊन झालेल्या आहेत. आता पुन्हा तिकडे वडील घरात जातो आहे. तिकडे मगाशी पहिल्याच राखणीला कोंबडा कापला होता, आरा होता, तर त्याचं इकडे चिकन चालू आहे.
काही बरंच काम आहे अजून.
चिकन करणं. तर जो मगाशी कोंबडा कापला होता पहिलाच राखण्याला बाहेर, तर चौघाचा, तर त्याचा आता आमच्या प्रत्येक घरात हे थोडं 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 चिकन दिलं जातं. तर त्याचे आता इकडे वाटे काढलेले 8, आणि जे राखण्याचे नारळ होते त्यांचे जे नारळ असतात ते नारळाच्या वाट्या सगळ्या घरात दिल्या जातात. मंडळी, मिरगाच्या राखणा देऊन झालेल्या आहे. हे बघा, हे आमच्या भावकी मिळून एक कोंबडा देतो, त्याचं हे चिकन वाटलं जातं सगळ्यांना. तर ते चिकन घेऊन आलो आणि नारळाच्या 2 वाट्या आहेत 2 घरांच्या, तर त्या घेऊन आलो आता. अशी मिरगाची राखण असते. म्हणजे थोडक्यात एक सांगायचं झालं तर एक देवाला साथ घातली जाते, देवाला आराधना केली जाते की बाबा आमच्या आजूबाजूच्या परिसरात आम्ही हिंडणार फिरणार आहे, म्हणजे इकडे तिकडे फिरणार आहे, शेतीची कामे आहेत, ही सगळी आमची शेतीची कामं व्यवस्थित होऊ दे, किंवा निसर्गाच्या कोणतीही आपत्ती आली निसर्गाची तर त्याच्यापासून शेतीचं संरक्षण कर, आमचं संरक्षण कर, किंवा पाण्याचं ठिकाण असेल तर पाण्याच्या ठिकाणी जाऊन तिकडे नारळ दिला जातो, हळदी कुंकू वाहिलं जातं, तिकडे अगरबत्ती वगैरे लावली जाते. तर तिकडे आता पाण्याच्या ठिकाणी आपण जात येत असतो. पहिल्या काळातले लोकं खूप, कारण पहिल्या घरात नळ नव्हते, त्याच्यामुळे जिथे पाण्याचा साठा असायचा, विहीर असू द्या, आड असू दे, तसंच आमच्याकडे आड आहे, तिकडे जाऊन आम्ही नारळ देतो, हळदी कुंकू अगरबत्ती वगैरे लावून ते सगळं करतो. तर तसंच म्हणजे पहिल्या काळात ते केलं जायचं, पण आता सुविधा होत गेल्या त्याच्यामुळे पण आमच्याकडे अजून पण ते चालू आहे सगळं हे मिरगाची राखण वगैरे. तर अशीच ही मिरगाची राखण असते. पहिल्या रूढी परंपरा ज्या वडिलोपार्जित चालू झाल्या होत्या त्या आतापर्यंत अजून तरी चालू आहेत. ह्याच्या पुढे टिकतील की नाही टिकतील माहीत नाही, कारण हळूहळू ह्या पिढी रूढी परंपरा आम्ही आता बंद करणं चालू केलं आहे. म्हणजे हळूहळू आता बंद होतील त्या, कारण आम्ही पण पहिल्या एका जुन्या घरा, म्हणजे जुनं आमची ही वाडी आमची इकडे आता आहे ना, तिकडे वाडी नव्हती आमची, पहिली घरं नव्हती, दुसऱ्या ठिकाणी होती. तर तिकडनं एक माणूस इकडे राहायला आला शेतीच्या निमित्तानं, तिकडे शेती करू लागला आणि मग त्याने शेतीच्या ठिकाणीच आपलं घर बांधलं आणि मग हळूहळू एका घराचीही आमची पूर्ण वाडी झाली, 7-8 घरं झाली. त्याच्यामुळे आता तिकडे जी जुन्या ठिकाणी घरे होती आमची वडिलोपार्जित, आम्हाला माहीत पण नाही कधी घरं होती का, आमचा जन्म इथे झाला, पण जुन्या घराशी बोलतात, जुन्या दाराशी बोलतात. पण तिकडे अजून पण आमच्याकडे राखण दिली जाते मिरगाची, पण ती हळूहळू कमी करणार, कारण ते इथून आमच्या इथून लांब आहे. तिकडे नैवेद्य वगैरे द्यायचं, तो आता नैवेद्य आम्ही हळूहळू बंद केला. अशीच ही पुढची जी परंपरा आहे ती हळूहळू आता बंद होत जाईल, कारण आता शेती कोण जास्त करत नाही, स्थलांतरित शहराकडे झालं, शहराकडे सगळे राहायला लागले, त्याच्यामुळे ह्या हळूहळू परंपरा बंद होत चालल्यात. ज्या बंद व्हायला पाहिजे परंपरा, रूढी परंपरा, त्या माझ्या मते तरी बंद झाल्याच पाहिजेत, पण ज्या आहेत त्या चालू राहायला पाहिजेत. ज्या आपल्या म्हणजे जे गाव एकोप्यानं एकत्र येतो किंवा शिमगा असू द्या किंवा गणपती असू द्या, ह्या ज्या शिमगा ही एक अशी प्रथा आहे की जिथे गावचे एकत्र येतात, मग एक जल्लोष असतो. तर अशा काही परंपरा आहेत त्या जपल्या पाहिजेत आणि काही परंपरा आहेत ज्या आता त्याचा काही म्हणजे आता संबंध म्हणजे विचार केला होता, तंत्रज्ञान खूप पुढे गेलं आहे, पण त्याचा विचार केला तर त्याचा काही उपयोग नाही. काही परंपरा जपल्या पाहिजेत, काही परंपरा ज्या आहेत त्याचा काही उपयोग नाही, त्या हळूहळू आपण बंद केल्या पाहिजेत आपल्या पिढीने. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत bye bye, take care, love you all guys, bye bye.